पुण्यात वैष्णवी हगवणेचं प्रकरण ताजं असतानाच सोलापुरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. वैष्णवी हगवणेप्रमाणेच सोलापुरात आशाराणी भोसले हिला सासरच्यांकडून छळ करण्यात येत असल्याने तिने स्वतःचे जीवन संपवल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मागील 3 वर्षापासून आशाराणी हिला नवरा पवन हा चारचाकी वाहन खरेदी करण्यासाठी आणि खर्चासाठी माहेरून पैसे आण म्हणून मारहाण करत होता. तर सासू अलका भोसले आणि सासरा बलभीम भोसले हे देखील मुलीला स्वयंपाक नीट करता येत नाही, मुलाला इज्जत देत नाही असे म्हणत मानसिक छळ करत होते. 2024मध्ये देखील पती पवन याने आशाराणी भोसले हिला मारहाण करून माहेरी पाठवले होते. त्यावेळी महिला तक्रार निवारण केंद्राच्या मदतीने पती पत्नीचे समुपदेशन करण्यात आले होते. मात्र त्यानंतर देखील पती पवन भोसले, सासू अलका भोसले, सासरा बलभीम भोसले यांच्याकडून त्रास देणे सुरूच होते. त्यामुळेच मुलगी आशाराणी भोसले हिने टोकाचे पाऊल उचलत आत्महत्या केल्याची फिर्याद आशाराणीचे वडील नागराज डोने यांनी दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून मृत आशाराणीचे पती पवन भोसले, सासू अलका भोसले, सासरा बलभीम भोसले या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणात नवरा पवन भोसले याला अटक करण्यात आली. सासू अलका आणि सासरा बलभीम अद्याप फरार आहेत. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी कुटुंबियांची भूमिका आहे. चार चाकी वाहन घेण्याकरता आणि इतर खर्चासाठी माहेरून पैसे घेऊन ये, तुला नीट स्वयंपाक करता येत नाही, तू नवऱ्याची इज्जत करत नाही असे म्हणून तिचा वारंवार मानसिक व शारीरिक त्रास दिला जात होता. या त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केल्याप्रकरणी नवरा पवन भोसले, सासू अलका भोसले व सासरा बलभीम भोसले यांच्यावर मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चिंचोली काटी औद्योगिक वसाहतीमधील आशाराणी पवन भोसले हिने राहत्या घरातील दरवाजाच्या चौकटीला साडी बांधून गळफास घेतला आहे. प्रथम आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान मयत आशाराणी भोसलेच्या नातेवाईकांनी संशय व्यक्त केला आहे. नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला होता. आशाराणी भोसले यांना 3 वर्षाची मुलगी आहे. टोकाचा निर्णय घेतला त्यावेळी आशा भोसले या 3 महिन्याच्या गरोदर असल्याचे नातेवाईकांनी सांगितले. आशाराणी भोसले हिला सासरच्या मंडळींकडून त्रास होत होता. या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात सासरच्या मंडळींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहोळ पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास केला जात आहे.